मंडळी, सध्या मार्केटमध्ये कोक, पेप्सी यासारखी कितीही कोल्ड्रिंक्स मिळत असली तरी उसाच्या रसासारख्या पारंपरिक पेयाची लोकप्रियता अजूनही कमी झालेली नाही. कावीळसारख्या रोगावर हमखास गुणकारी, कोणत्याही सीझनमध्ये चालणारा, विशेष म्हणजे खिशाला परवडणारा असा हा उसाचा रस प्यावाच असं जुनी माणसं आवर्जून सांगतात. कष्टकरी वर्ग असो किंवा मोठमोठ्या कंपन्यांचे CEO असो, या सगळ्यांची क्षुधाशांती आणि मनशांती या उसाच्या रसानेच होते. पण तुम्ही जर नीट ऑब्झर्व केलं तर चांद्यापासून बांद्यापर्यंत कुठेही जा, संपूर्ण महाराष्ट्रात उसाच्या रसाचं जिथे जिथे दुकान असेल तिथे दोनच नावं दिसतात, कानिफनाथ किंवा नवनाथ. पण हीच नावं असण्यामागे नेमकं कारण काय? या नावांमागे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ती नेमकी काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर ही गोष्ट आहे साधारण 70-80 वर्षांपूर्वीची. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील बोपगाव या दुष्काळी गावातली. गावात जरी दुष्काळ असला तरी इथले शेतकरी मोठ्या मेहनतीचे होते. थोड्या थोडक्या पाण्यावर ते शेती जगवत होते. त्या काळात साखर कारखाने नव्हते, त्यामुळे शेतात पिकणाऱ्या ऊसाला चांगला बाजारभाव मिळत नव्हता. त्याचवेळी एक तरुण रोजगाराच्या शोधात मुंबईला गेला. तिथे त्याला कळलं की बोपगावच्या ऊसाला तिथे खूप मागणी आहे. त्या काळात देशी ऊस होता जो लहान मुलाला सुद्धा सहज सोलता येत होता. मग या तरुणाने ऊसाचे छोटे छोटे तुकडे करून बरणीत भरून ते मुंबईत विकायला सुरुवात केली. नंतर त्याच्या मनात विचार आला की दारोदारी फिरण्यापेक्षा आपण एक दुकान उघडून तिथे रस काढून विकावा. मग काय, बोपगावच्या या गोड ऊसाचा रस मुंबईत लोकप्रिय झाला. हळूहळू बोपगाव, सासवड, चांबडी, बिवरी या गावातल्या शेतकऱ्यांनी रसवंतीचा व्यवसाय सुरू केला. हे लोक जिथे गेले तिथल्या लोकांना हा ऊसाचा रस आवडला. मग त्यांनी आपल्या व्यवसायात सचोटी ठेवली आणि रसवंतीला एक ब्रँड बनवलं. पण मग मूळ प्रश्न पडतो की रसवंती गृहाला कानिफनाथ किंवा नवनाथ हेच का नाव दिलं गेलं? आता आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटलं असेल की जसं मॅकडॉनल्ड्स, डॉमिनोज यांच्या ठिकठिकाणी फ्रँचाईज असतात तसंच काहीसं या ऊसाच्या रसवाल्या दुकानदारांचं असेल, म्हणून त्यांची नावं सारखीच असतील. पण ते तसं नाहीये. तर भारतामध्ये अनेक संस्कृती आणि संप्रदाय आहेत, त्यातलं एक आहे दत्त संप्रदाय. या संप्रदायाची शाखा आहे ती म्हणजे नवनाथ. या नवनाथांचे गुरु आहेत भगवान दत्तात्रेय. आता एक आख्यायिका अशी आहे की या नवनाथांपैकी कानिफनाथांचा जन्म हत्तीच्या कानापासून झाला अशी आख्यायिका आहे. आणि हा ऊस हत्तीला खूप प्रिय असतो, त्यामुळेच कानिफनाथ यांना ऊस, गूळ आणि ऊसाचा रस अधिक आवडायचा, म्हणून त्यांच्यावरील आदरामुळे रसवंती गृहाचं नाव कानिफनाथ रसवंती गृह असं ठेवलं जातं. दुसरी गोष्ट अशी की रसवंती गृह व्यवसायामध्ये असणारे जवळपास 90% व्यावसायिक हे पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर आणि भोर तालुक्यातले आहेत. या भागातली लोक नाथ संप्रदायाची भक्तिभावाने पूजा करतात. तसंच पुरंदर तालुक्यातील बोपगाव जवळच्या डोंगरावरच्या गुहेत नाथ संप्रदायाच्या नवनाथांपैकी एक ते म्हणजे कानिफनाथ तपश्चर्याला बसले होते. बोपगाव या ठिकाणी श्री कानिफनाथ यांची समाधी सुद्धा आहे. कानिफनाथांचं समाधीस्थळ असलेल्या डोंगराच्या पायथ्याशी बोपगाव येत असल्यामुळे कानिफनाथ हे बहुतेक सर्व रसवंती गृहचालकांचे पूजनीय दैवत आहेत. त्यामुळे हे लोक श्रद्धेने रसवंती गृहाला कानिफनाथ किंवा नवनाथांचं नाव देतात.
पुढे मग नवनाथ कानिफनाथ रसवंती गृहाचं यश बघून इतर रसवंती गृहवाले सुद्धा तेच नाव वापरू लागले. दरम्यान पूर्वी बैलाने फिरवल्या जाणाऱ्या लाकडी घाण्यावर हे रस काढले जायचे. पुढे बैल गेले आणि त्यांची जागा लोखंडी मशीन्सनी घेतली. पण या बैलांनी आपल्याला एकेकाळी जगवलेलं याची आठवण म्हणून बैलाच्या गळ्यातले घुंगरू आजही रस काढणाऱ्या मशीनवर छुमछुम आवाज करत असतात. असा हा महाराष्ट्राच्या मातीतून तयार झालेला बिझनेस आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरलाय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.